ॲक्च्युली आम्ही माण-खटावमध्ये 5 गट जिल्हा परिषद गट आहेत, 2 नगरपंचायत आहेत, एक नगरपालिका आहे, असे टोटल गण 16 गण आहेत. 16 गणात आपण प्रत्येक गावात आपली कार्यकर्त्यांना पाठवून त्या ठिकाणी त्यांचं चिन्हाचं वाटप करणे, प्रत्येक गावात जाऊन मिटिंगा घेणे, त्याच्यानंतर गणवाईज कोपरा सभा घेणे, असं आपलं चालू आहे आत्ता सध्याला.
आत्ता जर बघितलं तर माण तालुका आणि माण आणि खटावमध्ये पाण्याचं प्रमाण कमी आहे आणि तुम्ही 64 गावामध्ये जास्त टँकर सुरू आहेत सरकार, तुम्ही सुद्धा पाणी पुरवताय, काय परिस्थिती आहे एकंदरीत दुष्काळाच्या संदर्भात?
आता सध्याला आपल्या माण-खटावमधल्या 179 गावापैकी कमीत कमी 75 ते 80 गावात आज पण टँकर शासनाचा जातो. माझ्या प्रतिष्ठानचे टँकर आहे ते. बऱ्याच गावात अजून मागणी वाढत आहे, अजून एक महिन्याने अजून मागणी वाढू शकते, कारण आता तीव्रता अजून जाणवायला लागलेली आहे. पण शासन बऱ्यापैकी पाणी देताना ज्या ठिकाणी फिडिंग पॉईंट आहेत ते फिडिंग पॉईंट म्हणजे धरणातील असतील तर माहीत बऱ्याच ठिकाणी आहेत, पण सगळ्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी गढूळ पाणी येते.
तर
तर आम्ही बऱ्यापैकी लोकांना स्वच्छ पाणी पुरवण्याचा प्रयत्न करतोय.
तुम्ही काही दिवसापूर्वी बारामतीमध्ये जाऊन शरद पवार साहेबांची पण भेट घेतलेली आणि त्यांच्यात तुमची चर्चा जाते, एकंदरीत काय चर्चा जाते आणि तुम्ही परवाच्या सभेला नव्हता.
महाविकास आघाडीतले घटक पक्षात राष्ट्रवादी, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस हे अंतर्गत मतभेद होते. हे पाठीमागच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादीने घटक पक्ष म्हणून आघाडीचा धर्म पाळलेला नव्हता, त्यामुळे आम्ही त्या वरिष्ठांशी त्यांच्या राष्ट्रवादीच्या वरिष्ठांशी चर्चा करण्यासाठी गेलो होतो.
आता माण आणि खटाव या मतदारसंघामध्ये एका बाजूला महायुतीचे उमेदवार रणजित निंबाळकर यांचे पण दौरे वाढले, दुसऱ्या बाजूला धैर्यशील मोहितेंचे पण दौरे वाढलेत, मात्र अजून तुम्ही प्रॅक्टिकली तसं काही दिसलं नाही त्यांच्यासोबत.
नाही, 2-3 दिवस झाला आम्ही जे अंतर्गत मतभेद होते की आघाडीचा धर्म पाळला जात नाही, याच्यावर आमची चर्चा झाल्यानंतर परवा दिवशीपासून आम्ही प्रचार अतिशय जोमाने चालू केलेला आहे आणि आम्हाला रिस्पॉन्स पण चांगला मिळतोय.
आता माढ्यात अशी चर्चा आहे की माळशिरसमध्ये तुतारीला लीड भेटेल, माण खटावमध्ये काय तुतारीची कशी रणनीती चालू आहे?
माण खटावमध्ये 100% लीड मिळेल. कमीत कमी माझ्या अंदाजानुसार 10 ते 15 हजार आपण लीड आरामात घेऊ शकतो, कारण की इथल्या माढ्याच्या लोकप्रतिनिधी बऱ्यापैकी आमच्या माण खटावमध्ये काहीही काम केलेलं नाही आणि त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी विधानसभेचे आमदार यांनी पण लोकांना फसवण्याचंच काम केलेलं आहे. म्हणजे बऱ्यापैकी इथं लोकांना ज्यावेळेस 179 गावापैकी 75 ते 80 गावात टँकर लागतो याचा अर्थ लोक समजून जातात.
मागल्या वेळेस जे लोकप्रतिनिधी निवडून आले त्यांनी असे आश्वासन दिले की आम्ही माण खटावमध्ये रेल्वे आणू, MIDC आणू, हे करू ते करू, मात्र 5 वर्षात तसं काही दिसलं नाही. या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय?
ह्यातलं एकही काम झालेलं नाही आणि उलट आम्ही कुणी सांगण्यापेक्षा, त्यांनी सांगण्यापेक्षा लोकांना आता चांगलं कळायला लागलेलं आहे. ह्यातलं काही काम झालेलं नाही आणि भाजपबद्दल लोकांच्यात खूप नाराजी आहे. म्हणजे त्यात महागाई असेल किंवा नोकऱ्या लावतो म्हणले होते की वर्षाला 2 कोटी नोकऱ्या लावतो, ह्या कितीतरी त्यांनी घोषणा केल्या होत्या. ह्यातली एकही घोषणा किंवा एकही जाहीरनाम्यातली एकही घोषणा पूर्ण झालेली नाही. त्यामुळे लोकांच्यात खूप नाराजी आहे आणि त्याचा फायदा तुतारीला होऊ शकतो.